हीलिंग तुझ्यासाठी काय सुखदा? म्हणजे भूतकाळ विसरणं का अ, त्यातून काहीतरी नवीन शिकणं?
डेफिनेटली नवीन काहीतरी शिकणं.
हं, हं.
म्हणजे नाव दॅट आत्ता ज्या आयुष्याच्या टप्प्यावर मी आहे, when I look back, हे अजून क्लॅरिटीने उत्तर माझ्याकडे येतं की डेफिनेटली नवीन शिकणं. डेफिनेटली तुम्हाला ती ती गोष्ट घडत असताना कितीही त्रास होत असला तरी now when I look back, I I see it की ते गरजेचं होतं तेव्हा होणं.
हं, हं.
अ लॉट ऑफ टाइम्स तुम्हाला जे हवं ते नसतं मिळत, तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते घडत असतं.
करेक्ट.
आणि थ्रू that आपण जेव्हा हील होत असतो, it is it is very important. Having said that ना, मला वनश्री असं एक खूप अ, कायम वाटत आलं आहे की हीलिंग रिसीव्ह करणं आणि हीलिंग ऑफर करणं, अ, म्हणजे विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, पण मला असं वाटतं की तुम्ही माणूस म्हणून अवेअर असणं पुरेसं आहे.
हं. हं.
तुम्हाला एखाद्याला हील करायच्या प्रयत्नासाठी स्पिरिच्युअल हीलरच असलं पाहिजे असं नाही आहे.
गरज.
Because with for me healing comes in a hug, a smile, if a stranger has shared with me. कोणीतरी लांबून सांगितलं की मस्त दिसतंय आणि मी नाही ओळखत त्या माणसाला, त्या व्यक्तीला. कुठेतरी आपण वल्नरेबल झालो असलो आणि कोणीतरी फक्त खांद्यावर हात ठेवला and said it's okay, I understand.
अच्छा.
आता ती व्यक्ती, तिचं नाव नाही माहिती मला ना तिला माझं, आता ती व्यक्ती कुठे असं मला नाही माहिती, पण इन that moment तुम्ही माणूस होतात आणि म्हणून तुम्ही ऑफर करू शकलात.
Correct.
No, that is healing. जे तुम्हाला एका क्षणात मिळून गेलं, अनेकदा ना तो स्पर्श खूप वर्ष पुरतो. अ, तो रिसीव्ह करण्यासाठी म्हणजे म- आपल्या मला असं खूप वाटतं की ना आपल्याकडे जेव्हा रिलेशनशिप्सला टॅग्स लागतात ना की प्रोटेक्शन प्रोव्हाइड करणं or provide for your providing for your family हे वडील करतात, संस्कार आई देते, भाऊ अमुक करतो, बहीण तमुक करते, नवऱ्याचं काम हे, बायकोचे.
हं. हं. टॅग्स.
ह्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण माणसांना माणूस म्हणून बघू शकू, तेव्हा एखाद्या सत्तर वर्षाच्या माणसामध्ये मला मित्र सापडू शकतो किंवा एखाद्या सहा वर्षाच्या छोट्या मुलामध्ये मला मित्र सापडू शकतो. मी त्याची ताई किंवा आई व्हायला जायची गरज नाही आहे.
करेक्ट.
त्याच्यासाठी ना हे टॅग्स गळून पडले पाहिजेत आणि ह्याच्या थ्रू बघता जर आलं आपल्याकडे की आत्ता समोरची व्यक्ती काय ऑफर करते किंवा ती आणि मी कुठल्या फ्रिक्वेन्सीला आत्ता वाईब करतोय, हे जर समजू शकलं ना तर तर हे हा गिव्ह अँड टेक खूप ऑर्गॅनिक होतो.
हं. हं. व्हायब्रेट करताय. हं. हं.
आणि you get healed on so many levels then.
Correct.
त्याच्या पॅरलली एक लर्निंग असतं आपलं, की आज मी हे शिकले, आज मी कोणाकडनं तरी हे रिसीव्ह करायला शिकले, तर उद्या ना मी हे कोणाला तरी देऊ शकेन, कारण मला कळलंय की रिसीव्ह करताना कसं वाटलं.
हं. करेक्ट.
त्यामुळे मी हे जेव्हा ऑफर करेन ना कोणाला तरी, तेव्हा मला त्या माणसाला या पद्धतीने कम्फर्ट करता येणार आहे. किंवा ह्याच्या उलटही जर आपल्याशी कोणीतरी खूपच इनह्युमन वागलंय, तर त्या एक्सपिरियन्समधनं राग डेफिनेटली येणार.
हं.
आपण माणूस आहोत आणि I being a psychologist also I I believe that we should be respecting every emotion of ours. राग येणार, दुःख होणार, वाईट वाटणार, ते आपल्यामध्ये किती काळ राहील हे सुद्धा आपण राहू द्यावं. ते ते काढायची घाई करू नये किंवा त्याला कुरवाळतही बसू नये.
हं.
अगेन बी अवेअर की तुला आता कालपेक्षा आज कमी येतोय खरं राग आणि उद्या पूर्णच आता नाहीच येते, हे होणारच आहे.
करेक्ट. बरोबर.
म्हणजे time time does that to you. पण वन्स that happens, याचा टेक अवे हा असला पाहिजे की हे माझ्याकडनं नाही होता कामा दुसऱ्या कोणाबरोबर, अनावधानानं पण नाही.
बरोबर. बरोबर.
कारण त्या व्यक्तीने पण काही आपल्याला आता हिला त्रासच देऊया म्हणून नसेल कदाचित ती व्यक्ती वागली, पण त्याचा इम्पॅक्ट जर माझ्यावर इतका आणि इतका काळ राहिला तर आपण काळजीपूर्वक वागलं पाहिजे आणि आपल्याकडून समोरच्याला हा त्रास होता कामा नये, हे सुद्धा लर्निंग आहे.
करेक्ट. याची जाणीव.
So I think it is it is beautiful once you start understanding it.
Very good. So Sukhada, आपला नेक्स्ट सेगमेंट आहे कार्ड पुलिंग.
Okay.
So तुझ्या मनात एखादा प्रश्न असेल तर तू विचारू शकतेस आणि एक कार्ड लेफ्ट हाताने खेचायचं आहे आणि मला द्यायचं आहे. मी उत्तर देईन तुला.
ओके. हे वर्ष संपत आलंय आणि आपण सोशल मीडिया किंवा जवळच्या लोकांमध्ये पण हे खूप ऐकलंय की it was a difficult year.
करेक्ट. हं. हं.
काही रिलेशनशिप्स संपली, काही काहींचे बिझनेसेस वर्क नाही झाले or so on and so forth.
हं. हं.
तर मी कुठेतरी माझ्या वाचनात आलं की twenty twenty five was a nine year.
हं. Mangal.
So it was completion. Nine is completion of things, shedding of skin or whatever.
Completion. Yes.
आणि आता पुढचं येतं वर्ष आहे which is new beginning, new beginning because it is number one.
New beginning. One. New beginning.
तर is it true? आणि if it is so, I am excited to know माझं माझं ट्वेंटी ट्वेंटी सिक्स कसं असणार आहे.
तुझं कसं जाईल? अगदीच. तू लेफ्ट हाताने एक कार्ड पुल कर.
ओके.
तुला जे वाटेल ते आणि मला दे तू. मी रीडिंग देते.
ओके.
ओके, नाईन नंबरचंच कार्ड आलेलं आहे. सो तुझ्या लाईफमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. मग त्या मे बी ज्या गोष्टींनी तुला त्रास दिलेला आहे त्या आता संपुष्टात यायला झालेली आहे सुरुवात त्याची.
हं.
सो जे जे चॅलेंजेस होते, प्रॉब्लेम्स होते किंवा एक म्हणतो ना आपण असं होतंय आणि होत नाही, अडथळे येतात, सो ते सगळे कंप्लीट होणार आहेत.
हं, हं.
आणि अ, आजपासून पुढच्या नऊ महिन्यात खूप साऱ्या गोष्टी बदलणार आहेत चांगल्या पद्धतीने.
ओके.
ओके, अ, तुझी डेट ऑफ बर्थ काय आहे?
First April.
अच्छा, first April. Okay, Fool's Day, April's fool.
<laughs> Yeah.
<laughs> Great. So first April your numbers, Tu sunstone घातलेला आहेसच.
Yes.
अ, मी तुला वॉटर मॅनिफेस्टेशन करायला सांगेन. तुला रोज जर सूर्याला पाणी देता आलं, सूर्य ज्या दिशेने उगवतो त्या दिशेने पाणी तुला अर्पण केलंस आणि अफर्मेशन्स मी तुला काही देईन, ते म्हणायला सुरुवात कर.
हो. हो. ओके.
अ, वर्ष खूप चांगलं आहे आणि नवीन काम यायचे चान्सेस आहेत.
ओके.
विदिन आता इथे नाईन नंबर आल्यामुळे आयदर नऊ दिवसात काहीतरी न्यूज येईल जर पाईपलाईनमध्ये असेल तर, नाहीतर नऊ महिन्यामध्ये तर डेफिनेटली नवीन काम आहे.
येस. Okay.
So it's going to be a very fiery, passionate year for you.
Okay. Yeah.
आणि अ, मी जसं म्हटलं वॉटर टेक्निक करायची, म्हणजे पाण्याच्या ग्लासात नेहमी पाणी घेतल्यावर जी जी विश आहे ती म्हणायची, फुंकर मारायचा आणि मग प्यायचं.
हं, हं. हं. ओके.
कारण पाण्यामध्ये पण एनर्जी असते ना, नाहीतर झाडं वाढलीच नसती.
बरोबर, बरोबर. हो.
सो ती एनर्जी त्या पाण्यात द्यायची, म्हणजे तुझी आत्म बॉडी आहे ना ती पण हील व्हायला लागेल.
ओके. कधी पण सकाळ संध्याकाळ असं काही आहे?
सो it's going जेव्हा केव्हा करायचं आहे, हा लाईक नेहमी प्या पिताना केलंस तरीही चालणार आहे, सकाळी रात्री केलं तरीही चालणार आहे, पण सूर्याला पाणी घालायचं सकाळी.
अच्छा, ओके. ओके. आणि जे सूर्याला पाणी घालायचं ते सकाळी.
येस, ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा. हं? आणि ॲफर्मेशन मी तुला देईन. So it's going to be a passionate fiery year for you, new beginnings. So it's a good card.
Okay.
So I hope you are having good time.
I am loving it.
पुढचा सेगमेंट आपला आहे past, present and future. Phone.